नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता माडामध्ये जे पूर परिस्थिती आलेली आहे त्यामध्ये वाकाव सुलतानपूर राहुलनगर मुंगशी आणि डाडफर या ठिकाणी लोक अकडले अडकलेले आहेत त्याबद्दल मला माहीत आहे आम्ही डाडफरला आता आर्मी आम्ही पाठवला आहे तो आर्मीचा कॉलम त्यामध्ये पंचवीस ते तीस लोक आहेत आर्मीचे त्यांच्यासोबत बोटीओटी सगळे गोष्ट आहेत ते ऑलरेडी पुणे वरून एक तास अगोदर निघाले आहे जवळपास साडेबारा वाजता ते निघाले होते आणि ते तीन साडेतीन चार वाजेपर्यंत डाडफर ला येणार आणि त्यानंतर ते डाडफरचे जे लोक अडकले आहेत त्यांना काढणार वाकामध्ये आम्ही एनडीआरएफची एक दुसरी टीम पाठवत आहोत मुंगशी मध्ये पण दुसरी एनडीआरएफची टीम आम्ही पाठवणार हो ओटी पाठवणार हो सुलतानपूर आणि राहुल नगर मध्ये जे लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही एनडीआरएफची पहिली टीम आता पाठवणार या ठिकाणी सगळे गावमध्ये जे जे लोक आहेत त्यांनी माझ्या त्यांना एकच विनंती आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवावर तुम्ही भरोसा करू नका विश्वास ठेवू नका आता बरेच लोकांनी मला कॉल केला की खासापुरीमध्ये आणि डुक्कर गावकडे कुठला तर बंधारा आहे तो फुटला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते खासापुरी असो किंवा कुठेही असो कुठल्याही बंधारा फुटला तुटला नाही आहे सगळे बंधारे व्यवस्थित आहेत आता सकाळीला दोन लाख बारा हजार क्युसेक्स विसर्ग होता आता तो एक लाख ब्या विसर्ग आलेला आहे तुमचा विसर्ग जवळपास आहे आर्मीच्या टीम डाटफॉर अशाच नवनवीन अपडेट साठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला ला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद